गाईस, तर आज आहे आमच्या पालीचा फेस्ता आणि आम्ही सर्व चाललोय पालीच्या फेस्त्यात. तर चला जाऊया पालीच्या फेस्त्यात. आता काय काय आलंय ते बघायला जाऊया आणि रात्री एन्जॉय करायला जाणार. आता फक्त आपण बघतोय तिकडे जाऊन की ज्या शॉप काय काय लागलंय, काय काय आहे इंटरेस्टिंग असं काय आहे. चला बघूया दोन हजार चोवीसचा पालीचा फेस्ता कसा आहे. मला फेस्त्यान गाद्या आयल्यान, हॉटेला तवे आयल्यान, बॅग आहे. लोचना लोचना आमची बॅगा घ्यायला घुसले. फोकस काय ना काय लोय नि आल्यान काय ना काय आलं जुने बघा. चपलांवर मन भरले वासन द्या त्याचं. हे बघा इकडून फेस्त्यात जायचं आणि तिकडून यायचं. खूप मोठं असं फेस्ता भरते. द्रोण हाय. फेस्त्यान कपडे वेतान. हे बघा साड्या वाहिल्यान. फेस्त्यान पावलूचा वडापाव व्हायलाय, तर अंडा पाव बी हे. फेस्त्यान ब्लाऊज व्हायला. लोचना आवडतात का तुला ब्लाऊज?
नाही यार केला नाही काय घेतलं.
बॅगा ब्लँकेट सगळं आयलोय. ज्वेलरी वाल्यान तीस तोल्याच्या हरू आयले. कपडे बघा. खेळणी आणि गला पपन व्हायल्यान. काका कुठचे तुम्ही?
एक लाखाचं खेळून घेतलं.
काकाला मी विचारतो तुम्ही कुठचे, तो करते एक लाखाची खेळणी घेतल्या. घेतलं ना नुसता टाइमपास. हे बघा खूप काय काय आहे बघा, छोट्या पोरांची खेळणी. आणि इकडे माझ्या फ्रेंडचा केक स्टॉल लागलाय. हाय नोएल.
हॅलो, फॉलो करा, फॉलो करा.
हे इकडे याचं केकचं
आयडी पण बोलून घे माझी तुझ्या नावाने जरा.
इन्स्टाला आयडी आहे एक्सप्लोर विथ नोएल. आणि हा छोटे छोटे आणि स्वीट स्वीट असे केक शॉप पण ह्याचं आहे. सो सगळ्यांनी ऑर्डर द्या त्याला.
ऑर्डर द्या, ऑर्डर द्या.
फेस्तान घोड्याला व्हायला. आणि ताईला संकष्टी आले म्हणून राग आलाय फेस्त्यामध्ये. छान छान फ्लावर्स आलेले आहेत. कपू आयल्यान, पडदे वाल्यान. लोचना स्कर्ट बघ इथे फेस्त्यान. करायची मस्त असे लोक आले सणाला. चष्मे पण आले. लाट आहे, हँडवर्क केलेलं काय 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 पेंटिंग वगैरे आहेत. बॅग्स आहेत. फेस्त्यान फिरायला गेलता का नाही तुम्ही? ओला भाभ्या बघा, हे बघा भाभ्या भाभ्या भाभ्या. लोचनाने जॅगवारचा चष्मा घेतला. थांब थांब, जॅगवारचा सिम्बॉल दिसू दे. जॅगवारचा चष्मा घेतला लोचनाने, एक सोन्याचा तो पण.
लिहिलं त्यावर चप्पल स्टँड आहे.
बघा कानांची बिनांची हाय. बजा बजा बजा. फेस्त्यात आम्ही हे खायला आलोय. एक
हे आम्ही तुम्ही थांबले.
रेशमा मी टाय घेवा लागले. किशोरी केस घेते खोटी. ब्रॉच आहे, टिकल्या बघा, टिकल्या आल्या नो सांगायलाच होई नाही. वासन त्या त्या काय घेवायचं मन होते का? काय घेवायचं मन होते का?
काय घेऊ का घालू का काय?
Sweet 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 sweet. फेस्त्यान सगळ्यात इम्पॉर्टंट असलेलं विमल गायछापवाले. <laughs> या दुकानाला जाम किंमत आहे. बॉलचा गेम आहे. <laughs> इकडे बॉलचा गेम आहे, इकडे ग्लासचा गेम आहे. दोन हजार चोवीस ला मस्त असं चर्च सजवलंय आणि मी देवीला बोललेली माऊलीला, ते ते द्यायला चालली आता. नायगावचं चर्च. चर्चचं दर्शन घेतलं ना, ह्याला वासन देते बघा आमची मोमोज खाते.
दोन ठेवा त्या चिकनचे काय नाही.
ही आहे आपली डोंगरकर माऊली, जी आमच्या मरिया चर्चच्या बाजूलाच आहे. आता आपण बघूया राहिलेला फेस्ता.
त्यांनी काय वर वासन ते त्यांनी
इकडे छोटे छोटे पाळणे पण आलेत. लोणची
का बाजार घेतलाय?
काय घेतलं?
चप्पल घेतली, घेतली, गळा हाय की दिसावी हाय की भांडी घेतली आम्ही, चप्पल घेतले, गळ्यातली घेतली.
हाय. पालखीला काहीच नव्हतं घेतलं का? आता फेस्ता घेऊन आल्या.
नाही आता घ्यायला स्वस्त भेटली चप्पल शंभर.
आता फेस्ता भरलं आणि या नगरपालिकेवाल्यानं गाडी टाकेले. पूर्वा खाते परी लाजते. लचना बोर खाते, उपास आहे ते. हिच्या मंगारी मार का झाला. अशी जशी बस मंगारी चालले तशी तशी सगळी चालले बच्चे पुरी पुरी.
आता किती साऱ्या गाड्या, खेळणी खेळणी, नुसती खेळणी खेळणी मोहितो आहे, नुसती खेळणी खेळणी. यावर्षी फेस्ता पाहिजे तसं भरलाच नाही, कारण की या टायमाला ओवरा पब्लिक असते ना, यावेळेस काहीच ना. मेकअप पण आलाय फेस्त्यात.
हाँ ना, दूसरा कितने ब्रश है तुमका?
बिगी बँग बिगी बँग. बिचारा पोर कौर काय काय येते, पण विचारांच्या वेळेस धंदा असणे जास्ती. बांगड्या बांगड्या आयल्या, आईस्क्रीम आयले, खेळणी आयल्या, चपलो आयल्या. प्रवीण डॉक्टरच्या अंगाला आयलो फेस्ता काय खपे नाही. वा हे बघ मस्त लाकडाचं काय काय आहे. प्लस विष्णू अवतारात झोपलेले पण आहेत. दादाच्या पोरीला, बारके पोरीला ही पाटी घेता, मोठीला ही खेळणी घेता. ही घेऊ का दुसरी घेऊ बघू तर थांबा. साठ साठ रुपये सेलला काय, साठ साठ रुपये इन फेस्ता. येपरचं काय घेणं, नुसतं फोटो काढासाठी आहे बघा, फोटो काढासाठी चाललंय. सुया घे ग दाबड घे, सुया घे ग दाबड घे. ये वाजव ये बाई ढोलके. तंबोडा तंबोडा और असे ते विजन आहे. चप्पल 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 चप्पल, मेकअप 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 मेकअप. आता कडे थोडं थोडं भरत चाललंय फेस्ता. पूर्ण खाऊ गल्ली आहे. इकडे शेवपुरी आहे, अंड्याचा आयटम आहे, हे आहे. आपण ट्विस्टर खायला आलो, तिकडे मॉकटेल्स वगैरे आहेत. आता पाण्याची सुरुवात झाली. आम्ही इकडे शेवपुरी वगैरे खाऊन घेतलं, ट्विस्टर वगैरे. बघू शकतात तुम्ही खूप काय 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 सारा आलंय, पण आता फेस्ट भरायला स्टार्ट झालंय. पण आपली बॅटरी लो झाली आहे फोनची, सो आपण आता डायरेक्ट रात्री येणार तेव्हाच ब्लॉग सुरू करणार आहेत. सध्या तरी आपण आता ब्लॉग स्टॉप करतो इकडेच. बाय. आता रात्री सगळ्यांनी परत बघा फेस्त कसं आहे, पण पूर्ण गर्दी असणार.
सौ रुपया क्या मागताय? पाठी मागताय, राष्ट्र मागताय, क्या मागताय?
हे काय पाहिजे?
आ
शंभर रुपये.
पिस्टल मागताय क्या? भुशुम भुशुम. हा.
आमच्या घराजवळून रात्रीचा फेस्ता सुरू होतोय. आमच्या घराजवळून पालखी भरायला चालू राहिले फेस्त्याची. फोकस काय ना काय लय बांगड्या सगळं सगळं आलं. आमच्या एरियामधूनच फेस्ता भरलाय. झाला का फेस्ता तुमचा? काय काय घेतलं? आया पॉकेट शॉपिंग केली आहे. रात्र झाली तर पोरं फेस्त्यान चालल्या. गाईज, आमचा पालीचा फेस्ता दोन हजार चोवीसचा रात्रीचा टायमिंग बघू शकतात. एवढा भरलाय. दीडशेला चपला आल्या. बलो शरारे. वसंत, काय घ्यायचं आता तुला?
चप्पल घेणार आहेत.
पूर्वा, तू?
वासंतीला लाचा पाहिजे लग्नाला.
अं, हा, त्यांच्याकडे लग्न आलं ना आता.
लग्नाला ना त्यांच्याकडे. ती बघ लाचा.
ती बघा लाच्छा बघते. तुझ्या कमरेला बसणार नाही बाय पुरी हो, कल्ल्या लावायला लागतील. <laughs> फुगा, याला फुगा पाहिजे लढते. बाबू, काय पाहिजे? फुगा पाहिजे त्याला. दिसती गर्दी गर्दी दोफारी कुत्रा ना ताटेकडून नाही. लय सोनं डायमंड आले, डायमंड बघू शकतात काय तुम्ही डायमंड. आणि लोक घ्यायला पण घुसल्यात. चपलांवर गर्द्या पडल्या. चला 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 पुढे, चला पुढे. आणि आपण हे दुपारी खाल्लं. गर्दी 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 गर्दी, निकली गर्दी आहे बस फेस्त्यान.
सर बहुत कम है, यकीन कोई माने नहीं रखता.
दो सौ में दे रहे, दो सौ में. गाईस, दुपारी तर मी तुम्हाला सगळं दाखवलंय रेवताई, पण आता खूपच सारी गर्दी आहे. मांड्यावरची बिस्किट व्हायला फेस्त्यान. फेस्त्यामध्ये कोसरची माणसं व्हायला काय झालं का फेस्ता आता? ला- इकडे आपली सगळ्यात फेवरेट वाली कीड आले. मला सगळ्यात आवडता पाळणा. हे बघा, हे बघा कशी आली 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 आली. इकडे बॅग आहे. पहिला किचन आयलंड. इकडे झेले पण आल्यात, अडीचशेला तीन. पण झेलेवाल्याला इकाचे नाही वाटे. बघ मोबाईल मध्ये टेन्शन मध्ये घुसलं. गाड्या असं जिजीर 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 जी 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 आहा वास लाईट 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 लाईट. वंदना मावशी फेस्ता खपला घरात. तर आता आम्ही आलोय परत एकदा चर्च बघायला, कारण की नाईटच्या टायमिंगला चर्च खूप मस्त आणि सुंदर असं सजवतात. फायनली रीच पालीचा चर्च. सुंदर आणि मस्त असं चर्च म्हणजे लाईटीने सजवलं यावेळेस. आमच्या सगळ्या पोरी चालल्यात चर्चमध्ये. चर्चच्या बाहेर बघू शकतात तुम्ही, एवढे सगळे पब्लिक असते आणि लाइटिंग पण पूर्ण सजवलंय. आपण दुपारी पण येऊन गेलो, परत आता पण आलोय चर्चमध्ये आले. परत सगळ्यांनी माऊलीचं दर्शन घ्या.
हे कोण होतं?
<laughs> मेनवाती लावायला यावर्षी एकटा आला, पुढच्या वर्षी जोड्याने आला पाहिजे.
थांब रे.
आमच्या गावातले लोक आल्यात फेस्त्याला.
हम्म. तारा गांगोळी.
कशाला आल्या सणाला? ये सणाला कशा तुम्ही बरं का? आम्ही सर्वजण खायला आलोय. इकडे आकाशवालना बघू शकतात तुम्ही, पब्लिक इतकी आहे, खूप सारी गर्दी आहे. ये मी फक्त लांबूनच बघते. गल्ली पूर्ण पॅक झाले बघू शकतात. असं वाटतं लोक सगळे खूप असे चालले. काय घेतलं? खाल्लंय फक्त, खायला घेतलं असं. Chicken chicken lollipop chicken shawarma. हेच तर अर्ध खपलं जास्ती ना. आम्ही चाललो का काय करताय आता, लोक मिठाई घेऊन घरात चालली ना. आम्ही आता फेस्त्यान चाललो. बस काय काय घेतलं? चष्मा घेऊन आला तू फेस्त्यान आलता. अजून काय आमच्या गावांची मंडळी दुकाना पहिला गेम्स आण बघा. फेस्त खपलोय ना आम्ही फेस्त्यान आयल्या. एवढूस कोल्ड्रिंक खपे नाही, काय करायचं. बालून थंडी लागते म्हणून मी शेंगा घेतल्यात खायला. तर खपलं तरी यांच्या शॉपिंग नाही खपत.
दाखव दाखव आपली बॅग दाखव, बॅग
तीस रुपयाची बॅग घेतली अजून.
नाही नाही, तीस रुपयाची ना, हंड्रेड रुपीज.
खोटा रे. काय चाललं तुम्ही? काय चालल्या? अगं फेस्ता खपला. हाय दीदी, हाय मस्त दिसते. फेस्ता खपला, घरा लावा. मध्ये आम्हाला शीतलताई भेटले. शीतलताई हाय, शीतलताई हाय. हाय.
गाईस कर, हाय गाईस कर,
काय घेतलं?
त्या मक्याच्या पप्पाने खायला
आणि खेळणी पण घेतली. हाया माना द्या. को फेस्ता खपलो, गाड्या पण सुरू झाल्या. चला घरा. ऋषी, काय काय घेतलं फेस्त्यातून? फेस्त्यांना काय घेतलं तू?
हे बघ, शॉपिंग फक्त लेडीज ऑनली, जेंट्सला काय खायला मिळाला काय नाही मिळाला.
का तू पाळण्यांतून उचलं? ते काय घेतलं मम्मी पप्पानी?
काय नाही.
<laughs> वाहिनी इज्जत करली. चाल ए, काय नाही घेतलं पोरी सांगते. चाल. फेस्त्यांना घरा चालल्या, पोरांजून भरिल्या पिशव्या. बाबू, काय घेतलं का तुला? बाबू, काय घेतलं का यांनी?
गाडी.
गाडी घेतली. होय. बाबू,
हे बघ, हे बघ.
फेस काय घेतलं रे पोराला? अरे काय घेतलं?
अरे केळी घेतलेली आहे ते बघ, आहे बायकोच्या हातात आहे.
<laughs> का गाव फिरून आले. बाबू बाबू, काय घेतलं तुला? टॉय I toy घेतला. सगळे फेस्ताना घरात. बास्केटबॉल पण घेतला. लक्ष्मी आई, काय काय घेतलं? उशा बिशा घेऊन चाल.
पाय पुसण्या, बॅग घेतली, खाऊ घेतला. अजून बघतो आम्ही काय काय भेटते ते.
रुही, काय घेतलं? एवढा मोठा फुगा. <laughs> लचनाने काय नाही घेतलं. तुम्ही ब्रायडलच्या पुरी आल्यात गाईज. गो फेस्ताना काय काय घेतलं?
Please please turn the camera off.
म्हणजे सुवर्णाताई सगळ्यांना, सुवर्णाताई बघा.
Please turn the camera off.
सुवर्णाताई, फुगे घेतेस तू? त्यांना काय काय घेतलं?
काय नाही घेतलं.
नवरा काय भरिले मग तू फुगेच फुगीत रे.
हे घेतलं हे.
अशा प्रकारे दोन हजार चोवीसचा पालीचा फेस्ता भरलेला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.